सातारा जिल्ह्यात किती गडदुर्गे आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सातारा जिल्ह्यातील 42 गडदुर्गांची नावे सांगितली आहेत. अशाच अपरिचित गड, दुर्ग, गडी, कोट व सराईंची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गडदुर्गांच्या माहितीसाठी गड दुर्ग दर्शन या चॅनलला सबस्क्राईब करा. अजिंक्यतारागड किंवा सातारा दुर्ग सातारा शहरापासून 4 किलोमीटर अंतरावर. सज्जनगड किंवा परळी दुर्ग, गाव गजवाडी परळी, तालुका सातारा. कमळगड, जवळचे गाव तुपेवाडी व वासोळे, तालुका वाई. तेंजळगड किंवा मनमोहनगड, जवळचे गाव कोरले, तालुका वाई. पांडवगड गडावर जाण्यासाठी 2 वाटा आहे, मेनावली गावातून व धावडी गावातून, तालुका वाई. वैराटगड, जवळचे गाव व्याजवाडी व म्हसव, तालुका वाई. वंदनगड, गाव बेलमाची, तालुका वाई. भुईच भुईकोट किंवा रानू अक्कावाडा, गाव भुईच. वाई भुईकोट, आजच्या रविवार पेठेत वाई भुईकोटाचे काही प्रमाणात अवशेष बघायला मिळतात. पानिपतकर शिंदेगडी, गाव कोपर्डे, तालुका खंडाळा. शिरवळचा भुईकोट किंवा सुभान मंगळ भुईकोट, गाव शिरवळ, तालुका खंडाळा. चंदनगड, गाव बनवडी, तालुका कोरेगाव. कल्याणगड किंवा नानगिरी दुर्ग, गाव धुमाळवाडी, तालुका कोरेगाव. सरदार इंद्रोजीराव कदमगडी, गाव साप, तालुका कोरेगाव. साखर येथे केवळ देवीचे मंदिर असलेले ठिकाण असून याला गड किंवा दुर्ग म्हणून संबोधणे योग्य नाही, तालुका कोरेगाव. ताथवडे दुर्ग किंवा संतोषगड, गाव ताथवडे, तालुका फलटण. सरदार बोबडे गडी, गाव बीबी, तालुका फलटण. राजे निंबाळकर गडी, तालुका फलटण. पानिपतकर शिंदेगडी, गाव सालपे, तालुका फलटण. तळवडे गडी, गाव तळवडे, तालुका फलटण. निंबाळकर गडी, गाव वाठार निंबाळकर, तालुका फलटण. सरदार कदमगडी, गाव गिरवी, तालुका फलटण. महिमानगड, पायथ्याचे गाव महिमानवाडी व जवळचे गाव दहिवडी व पुसेगाव, तालुका माण.
वारुगड जवळचे गाव घोडेवस्ती व वारुगड, तालुका माण. भूषणगड पायथ्याचे गाव भूषणगड, तालुका खटाव. वर्धनगड पायथ्याचे गाव वर्धनगड, तालुका खटाव. कुरळे गडी गाव कुरळे सिद्धेश्वर, तालुका खटाव. राजे भोसले गडी गाव राजाचे कुर्ले, तालुका खटाव. खटाव भुईकोट गाव व तालुका खटाव. भोसरे भुईकोट किंवा सरसेनापती प्रतापराव गुजर वाडा गाव भोसरे, तालुका खटाव. नांदोशी गडी गाव नांदोशी, तालुका खटाव. सदाशिव गडी गाव ओगळेवाडी, तालुका कराड. वसंतगड किंवा चंदोबा दुर्ग जवळचे गाव तळबीड व वसंतगड, तालुका कराड. कराड भुईकोट गाव व तालुका कराड. भैरवगड किंवा सारंगगड गडावर जाण्यास दोन मार्ग आहे. पाटण गोवरे पाथरपुंज भैरवगड व दुसरा चिपळूण तळवडे पाते भैरवगड. दातेगड किंवा सुंदरगड गाव टोळेवाडी, तालुका पाटण. गुणवंतगड किंवा मोरगिरीगड पायथ्याचे गाव मोरगिरी, तालुका पाटण. जयगड किंवा जंगली जयगड गाव नवजा, तालुका पाटण. सरदार पाटणकर गडी पाटण शहराच्या मध्यवर्ती भागात ही गडी आहे. महिमंडणगड रघुवीर घाट जिथे संपतो व पायथ्याचे गाव मेटशिंदी, तालुका मेढा. वासोटा दुर्ग किंवा व्याघ्रगड गडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक जावळीमधील बामनोली व दुसरा कोकणातील चिपळूणमधील चोरवणे गावातून मार्ग आहे. मकरंदगड किंवा मधुमकरंदगड गाव हातलोट, तालुका महाबळेश्वर. प्रतापगड जवळचे गाव पार व किनेश्वर, तालुका महाबळेश्वर. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.